संग्राम अरबाजला म्हणत आहेत की तुझ्या कॅप्टन्सीच्या वेळी एक डोकं नाही चालत, दोन डोकी चालतात. तर ते असं का म्हणतायत ते आपण बघूयात. अरबाज, वैभव आणि संग्राम बसलेले असतात त्यावेळेस अरबाज म्हणतो की मी तुम्हाला एक सांगतो, आत्तापर्यंत घरामध्ये पाच कॅप्टन झाले, अंकिता, वर्षाताई, निक्की, मी आणि स सूरज. तर या पाचपैकी मी ज्यावेळेस कॅप्टन होतो त्यावेळेस घरामध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत होत्या. सगळ्या गोष्टी मी बघत होतो की कशा नीट व्यवस्थित होतील. तर हे माझं घर आहे, कसं छान व्यवस्थित राहील ह्या ह्यासाठी माझा स्टँड होता. कोणी झोपलं नाही, कुकडुक्कू वाजलं तिथे माझा स्टँड होता, कोणी माईक नाही घातला तिथे माझा स्टँड होता, कोणी काय केलं तिथे माझा स्टँड असतो, असं तो म्हणत असतो. त्यानंतर तो म्हणतो की तुम्ही बाहेरून बघून आला की नाही माहीत नाही, वैभवला विचारला. वैभव त्यावेळेस म्हणतो की मला नको विचारायला, कारण त्यांना असं वाटेल की परत मी कोणाची बाजू घेतो आहे. त्यावेळेस संग्राम म्हणतात की आता मी तुला सांगतो बघ, तुमच्या दोघांमध्ये जर डिसाईड करायचं झालं तर बघ, तू दोन डोक्याने चालतोस आणि वैभव एका डोक्याने चालतो. मी आलो आहे दोन तीन दिवस झालं, जे मी बघतो आहे त्याच्यानुसार सांगतो. तू कायम निकीसोबत असतो आणि निकी जे बोलते तेच तू ऐकतो, असं ते त्यांना म्हणत असतात. तर चूज करायचं झालं तर मी वैभवलाच करेन, कारण वैभव एका डोक्याने चालतो. तर त्यानंतर मग अरबाज म्हणतो की आता माझं ऐकून घ्या. तर माझी ज्यावेळेस कॅप्टन्शी होती त्यावेळेस मी माझ्या माइंडने एका विचार केला होता की माझं गार्डन छान दिसलं पाहिजे, लिव्हिंग एरिया छान असलं पाहिजे, किचनमध्ये काय कमी जास्त काय असेल ते, आणि कुणाचे रूल ब्रेक्सही माझ्या कॅप्टन्शीमध्ये झाले नव्हते. तिथे माझे माझा स्टँड असायचा आणि मी सगळं व्यवस्थित पार पाडलं होतं, असं ते सांगत असतो. तर त्यानंतर मग संग्राम म्हणतात की तू ते त्यावेळेस केलेलं असेल मला माहिती नाही, पण आत्ता जर आत्ता ह्या स्टेजला जर दोघांमध्ये कुणाला चूज करायचं असेल तर मी वैभवला करेन, कारण की तो त्याच्या डोक्याने करतो आणि तू सतत निकीसोबत असतो आणि निकीचंच ऐकतो असं मला दिसतंय, तर मी ह्याला चूज करेन असं मी सांगतो आहे. आणि हे झालं माझं पर्सनल. आणि जर ग्रुपचा विचार केला तर ग्रुपमध्ये जर म्हटले की अरबाजच्या कॅप्टन्सीच्या वेळेस त्याने सगळ्या गोष्टी केल्या होत्या, तर त्यांच्या म्हणण्यानुसार.